नमस्कार, मी Sushma पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी सुटसुटीत अशा शेवया बनवणार आहोत स्पेशल नाश्त्यासाठी आणि ह्या फारच सुंदर शेवया बनतात. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं घी ॲड करणार आहोत. हा पाणी आपण शेवया बॉईल करून घेण्यासाठी गरम केलेला आहे. शेवया ॲड केलेल्या आहेत आणि ह्या शेवया आपण दोन ते तीन मिनटं छान बॉईल करून घेणार आहोत. शेवया छान बॉईल झालेल्या आहेत आणि आपण याच्यातला जो पाणी आहे तो काढून घेणार आहोत गाळणीने. एखादी गाळणी घेऊन त्याच्यामध्ये ह्या शेवया गाळून घ्यायच्या आणि वरून साधा थंड पाणी ॲड करायचा. ह्याच्यामध्ये मी घी घेतला आहे फोडणीसाठी. घी छान गरम झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये काजू आणि शेंगदाणे तळून घेणार आहोत. छान गोल्डन ब्राऊन कलर व्हायला पाहिजे अशा पद्धतीने हे तळून घेणार आहोत. शेवया बनवताना तुमच्यासाठी एक महत्त्वाची टिप्स आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. शेंगदाणे आणि काजू छान तळून झालेले आहेत. आपण आता ह्याच घीमध्ये कढीपत्ता आणि जिरा ॲड केलेला आहे, बारीक चिरलेला कांदा. ह्या घीमध्ये आपण हा कांदा छान फ्राय करून घेणार आहोत एक दोन मिनटं. मी ज्या ज्या ठिकाणी घी यूज केला आहे त्या ठिकाणी आपण ऑइलसुद्धा यूज करू शकतो. मी याच्यामध्ये हिरवी वेलची ॲड केलेली आहे फ्लेवरसाठी. कांदा छान परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हळदी पावडर ॲड करूया, अर्धा चम्मच धना पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व पदार्थ छान फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. फोडणी छान मिक्स झालेली आहे. याच्यामध्ये आपण शेवया ॲड करणार आहोत, परंतु ह्या शेवया घट्ट झालेल्या आहेत म्हणून मी त्या थंड पाण्याने पुन्हा धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या बघा पूर्ण सुटसुटीत झालेल्या आहेत. तर तुम्ही ही ट्रिक्स वापरून ह्या शेवया छान सुटसुटीत बनवू शकता. एकदम सोपी ट्रिक्स आहे, फक्त तुम्हाला त्या शेवया थंड पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामधला जो चिकटपणा आहे तो निघून जातो आणि ह्या कायमस्वरूपी सुटसुटीत राहतात. म्हणजे तुम्ही फोडणी केल्यानंतरसुद्धा. याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत जे काजू आणि शेंगदाणे आपण तळून घेतलेले ते, आणि ते छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर ह्या शेवया तिखट बनवायच्या असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करू शकता, मी स्किप केली आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेला आहे, तो छान मिक्स करून घेऊया. मीठ आधी आपण ॲड केलेला होता जेव्हा आपण शेवया बॉईल करून घेतलेल्या तेव्हा, तर तो चवीनुसार ॲड करायचा आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे मी आणि वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि ह्या शेवया खाण्यासाठी तयार आहेत. तर हा शेवयांचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी.